हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्त राहा, मजेत राहा. तर चला, मी राजश्री तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि सुरुवात करते व्लॉगला. तर आज आहे सोमवार, पण कसं आहे की रविवार सोमवार सगळे सारखे झालेले आहेत, कारण सकाळचा 9 वाजताचा जो बॅच असतो ना क्लासचा, त्याला सुट्टी दिलेली आहे आणि आता थेट 11 वाजता माझा क्लास असणार आहे, ते पण फक्त 10वीच्या मुलांचं. सो त्यामुळे ना असं वाटतं की चला खूप वेळ आहे. आधी कसं 9 वाजता सगळं प्रिपेअर करून मला निघावं लागायचं, पण आता 2 तास एक्स्ट्रा मिळालेले आहेत म्हणून एकदम आराम चाललाय. सो आता इथे दर्शनसाठी ना गरमागरम चपाती बनवली, त्याला थोडं थंड पण करून देते, कारण 10 वाजताचा ना त्याचा लेक्चर आहे म्हणून त्याला जायचं आहे. सो म्हटलं आधी त्यालाच नाश्त्याला बनवून देऊया, नंतर मग मला आणि नम्रताला नाश्त्यासाठी बनवता येईल. तर आता घर वगैरे सगळं आवरून झालेलं आहे आणि त्यानंतरच मग नाश्ता बनवायला घेतलेलं. आणि काही खायला घेतलं ना की आमचे कावळे दादा येऊन खिडकीवर बसतात, म्हणून त्यांना सुद्धा थोडीशी चपाती दिली. म्हटलं तुम्ही सुद्धा खा, कारण त्यांचा पण सकाळचा नाश्ता बाकी असेल. हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. चला सुरुवात करते व्लॉगला. तर व्लॉग ऑलरेडी झालेला आहे सुरुवात आणि आता जरासं काम करते, कारण मला 11 वाजता क्लासला जायचंय. आता 10 ते 11 ना दर्शनचं लेक्चर आहे, त्याच्यानंतर मग मी कंटिन्यू करेन. मग डायरेक्ट 2 वाजतेपर्यंत आहे. मग 2 वाजल्यानंतर मला घरी येईपर्यंत 2:15 2:30 तर होतातच. मग त्याच्यानंतर मग जेवण वगैरे. पण त्याच्या आधी ना मला जायच्या आधी स्वयंपाक पूर्ण करून घ्यायचा आहे. थोडी नम्रता, थोडं मी, असं करून आम्ही दोघं <laughs> कंप्लीट करू. आणि चला आता आधी सगळ्यात आधी ना मी एकदम मस्त आपलं सगळ्यात म्हणतो ना की इम्पॉर्टंट काम म्हणजे चपात्या करायचं, ज्याच्यामध्ये आपल्याला फक्त एकाच ठिकाणी उभं राहून पूर्ण करावं लागतं ना, त्यामुळे ह्या कामाला जरा वेळ द्यावा लागतो. बाकीची कामं मग इकडे तिकडे करत होऊन जातात. सो चला आता मी आधी चपात्या कंप्लीट करते, चहा बरोबर खायला चपाती पण बनवते आणि मग नंतर कंटिन्यू करते. तर चला आता माझी शेवटची चपाती आहे आणि पाहू शकता चपाती मस्त टम्म फुललेली आहे. तर मी चपात्या कशा प्रकारे बनवते हे प्रश्न काही वेळेला मला विचारलेले होते आणि त्याचा मी पूर्ण डिटेल व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे, अगदी पीठ मळण्यापासून ते चपाती पूर्ण शेकेपर्यंत. तर नक्की पहा, त्याची लिंक मी खाली देईन. आणि आता ते झाल्यानंतर इथे थोडं माझं ग्राफॉलॉजी रोजचं लिहायचं असतं, तर म्हणजे ग्राफोथेरपी म्हटलं तर चालेल, तर ते मी करत बसलेली, कारण ह्याच्यासाठी थोडा मला वेळ द्यायचा असतो. आणि हे करताना ना अगदी शांत चित्त, जसं आपण एखादा मेडिटेशन करतो त्याच प्रकारे हे करायचं आहे. त्यावेळेला अगदी कोणाशी मी बोलतसुद्धा नाही आणि काहीच नाही, फक्त आपण जे करत आहोत त्याच्यामध्ये कंप्लीट आपलं कॉन्सन्ट्रेशन ठेवायचं, म्हणजे कुठेतरी आपलं माइंड ना असं एक मेडिटेशन करतो त्या प्रकारे होतं. सो ते झाल्यानंतर आता मी लगेचच किचनमध्ये आली, कारण आता पुढचं काम पण आहे आणि जसं मी सांगितलेलं 11 वाजताचं माझं लेक्चर आहे.
सो 11 वाजता गेली की मला मग डायरेक्ट माझं 2 वाजेपर्यंत असं मग असतं, नाहीतर मग एखादं नम्रताचं लेक्चर असतं. म्हणजे कसं की आम्ही सगळे मिळून मॅनेज करतो. आणि 10वीचं आहे ना, तर त्याच्यामध्ये कसं आपल्याला कमीत कमी 3 ते 4 तास क्लास कंटिन्यू घ्यावाच लागतो. तर आज पण माझा 4 तास क्लास कंटिन्यू आहे, तर 11 वाजल्यापासून. सो आता इथे ना कांदा फटाफट कट करूया या उद्देशाने मी आपलं सगळीकडे चॉपर शोधलं, पण चॉपर मिळाला, पण त्यातलं जे ब्लेड आहे ते काही मला सापडलं नाही. तर एकत्र ठेवलं तरीसुद्धा कधी कधी ते खुलतं आणि इकडे तिकडे भांड्यामध्येच कुठे गेलेलं असेल, पण आता नेमकं हाती लागत नव्हतं. तर म्हटलं राहू दे, आता हा लपाछुपीचा खेळ ना मला खेळायला वेळ पण नव्हता, म्हणून मग मी सरळ चाकू घेतला आणि पटापट कांदे कट करायला घेतले. तर आता फक्त मी अंड्याचे पोळेच बनवते आणि त्याच्यामध्ये थोडा कांदा वगैरे घातला ना बारीक चिरून तर खूप छान लागतं. कोथिंबीर पण लागते, पण नेमकी कोथिंबीर नव्हती. आणि कसं झालेलं आहे की आमच्या इथे जे भाजीवाले आहेत ना, हे सगळे गावी गेलेले आहेत, त्यामुळे मग थेट भाज्या वगैरे घ्यायचं असेल तर मार्केटला जावं लागेल आणि मार्केटला जाणं म्हणजे संध्याकाळीच जावं लागणार. यासाठी मग आता जे आहे त्याच्यामध्ये सगळं ॲडजस्ट करायचं. तर कांदे इथे मी थोडे आणलेले होते, त्यामुळे कांदा कट केला, लाल तिखट वगैरे घातला आणि मस्त एकदम छान असं सगळं फेटून घेतलं. आणि जेवढं छान फेटू ना तेवढंच आपण जेव्हा ऑमलेट घालतो तर त्यावेळेला ते तेलावर चांगलं फुलतंसुद्धा आणि टेस्ट पण मस्तच होते. तर पहा अशा प्रकारे आता तिघांसाठी बनवायचं आहे, त्यामुळे आपलं मी व्यवस्थित थोडं थोडं जेवढं म्हणजे एका अंड्याला पुरेल तेवढं असं घालते आणि बनवते. सो अंडं फ्लिप करणं ना हे एक मस्त असा टास्क असतो आणि तो व्यवस्थित फ्लिप झाला नाही ना की तुटतंसुद्धा. तर तरीसुद्धा आपले माझे अंडे व्यवस्थित झालेले आहेत. तर कधी कधी कंटाळा आला ना की नेमकं त्याच वेळेला फ्लिप होत नाही. तर आता हे क्लासहून आल्यानंतरच मी शूट करत आहे, कारण क्लासहून आल्यानंतर आता भाजी वगैरे बनवत राहण्यापेक्षा म्हटलं की चला ऑमलेट बनवूया. मग नम्रता पण खाली गेलेली होती ना, तर तिने येताना छान आईस्क्रीम आणलेली. आता मी तरी काय आईस्क्रीम खाणार नाही, पण तिने छान आईस्क्रीम खाल्ला आणि त्यानंतर आम्ही निघालेलो आहोत बाहेर जायला. आणि आज ना श्रीराम आणि सोमराजसुद्धा गावी चाललेले आहेत, म्हणजे ते इथून शिफ्ट होत आहेत. तर त्याच्या मम्मीने कॉल केला होता की टीचर 4 वाजता आम्ही निघणार आहोत आणि पुन्हा कॉल आला तर म्हटलं चला आपण जायच्या आधी ना त्यांना भेटून घेऊया. तर दोघांसाठी चॉकलेट्स वगैरे घेतले आणि मग मी गेले आणि ही त्यांची आई आहे, खूप छान म्हणजे अगदी साध्या स्वभावाची आहे. नेहमी फोन केला की एवढं छान बोलते. त्यांच्याशी बोलले आणि काळजी वगैरे घेण्यासाठी सांगितलं, कारण त्या जात आहेत, नवीन ठिकाणच आहे. मग तिथून मग मी पुन्हा बिल्डिंगमध्ये आले.
चला आम्ही आता सगळे मिळून चाललेलो आहोत मूवी पाहायला. एकदम छान. कोणती मूवी पाहायची आहे ते गेल्यावर कळेल, गेल्यावर कळेल. आम्ही तिथे गेल्यानंतर कळेल. हो, एकदम गोड गोड. <laughs> चला.
छान आता स्कूटी आल्यामुळे ना एकदम झटपट येऊन आपण पोहोचू शकतो. तर नम्रता मस्त गाडी पण छानच चालवते. सो तिथून आम्ही येऊन पोहोचलो मिराजला. तर इथेच मूवी लागलेली आहे. तर इथे आता गाडी पार्क केली ना की त्याच्यानंतर जायचं. आता थोडा अजून वेळ आहे आणि बाकीच्या मैत्रिणीसुद्धा यायच्या आहेत ना, त्यासाठी मग थोडा आम्ही वेट करू आणि त्यानंतर मग निघू. सो आम्ही येईपर्यंत या ऑटोने येऊन सुद्धा आमच्या आधीच येऊन पोहोचल्या होत्या. तर मस्त इथे बसलो, अजून काही जण येणार आहेत ना म्हणून वाट बघितली.
इकडून जाऊन बायका इथून कशा बाहेर पडतायत? <laughs> चलो. सो चला, आता आमची महिला गँग आलेली आहे मस्त मूवी बघण्यासाठी. हा, चल चल. हे बघा, इथे येताच लगेच शिड्या चालू झालेल्या आहेत. फक्त एकच मंत्र बोलायचा, खुलजा सिम सिम. आम्रपाली दिसते का नाही? हा. छान.
हे बघ इथे मोठे, हे बघ इथे पोस्टर छान आहे.
हा, चलो.
हे बघ, हे पोस्टर इथलं छान. हे बघ, हे पोस्टर.
आम्ही पिक्चर बघायला नाही आलो, आम्ही पोस्टर बरोबर फोटो काढायला आलोय.
पळत एकमेकांकडे.
हे पहा, आज स्वाती सुद्धा आलेली आहे आणि खरंच तिला भेटल्यानंतर खूप छान वाटतं, कारण तिची मस्ती सुद्धा तेवढीच चालू असते आमच्या सगळ्यांबरोबर आल्या. सो आता मला पाणी प्यायचं होतं म्हणून मी नम्रताला म्हटलं की पाण्याची बॉटल विचारून घे, पण इथे काही असं पाणी अवेलेबल नव्हतं, त्यामुळे म्हटलं की पाणी खाली जाऊन आणावं लागेल. त्यानंतर आम्ही पुन्हा म्हटलं त्या साईडला पण बघूया काउंटर्स आहेत तर. आणि फायनली पहा आम्ही आलेलो आहोत गुलकंद पाहण्यासाठी. खूपच छान असा मूवी आहे म्हणून आम्ही रिव्ह्यू ऐकलेला.
हॅलो, फर्स्ट एंट्री आमचीच झालेली आहे थिएटरमध्ये. पूर्ण असं मस्त मोकळं वाटतं आणि कुठे हवं तिथे जाऊन बसू नाही शकत. हे आपलं कोणता रो आहे?
आहे पूर्ण.
ए, तू इथे उभी राहत.
ओके. हे पहा इथे नव्या आणि नव्याची मम्मी.
नाही बस पहिली मम्मी.
तू हा, मी बसते.
चला चला.
आणि इथे आम्ही पिक्चर बघायला आलेलो, तर कोण भेटलं का आम्हाला? दोघी पण अभ्यास करायचं सोडून पिक्चर बघायला आले.
हॅलो.
आणि आमचा श्रेयांश पण आलेला आहे. श्रेयांश, गावात लाडू वगैरे काय आणलेस का नाही? लड्डू, लड्डू आणले नाही?
आता जाणार आंबे आणायला.
जाणार आहे आण मग.
उद्या, उद्या.
आंबे खाऊया गावचे. चलो.
सो तिथून निघालो आणि येताना आम्ही म्हटलं थोडंसं चला काहीतरी खाऊन घेऊया, म्हणून इथे आम्ही आलेलो आहोत सँडविच खाण्यासाठी. पण आम्ही इथून पार्सलच घेतला आणि म्हटलं चला घरी जाऊन दर्शन बरोबर तिघं मिळून एकत्र खाऊया.
सो चला, मस्त एकदम मूवी मस्त होता, खूप कॉमेडी होती, एकदम छान हसलो. आणि थोडंसं शॉर्टमध्ये त्यांनी आपल्याला मेसेज पण दिलेला आहे, ते पण छानच वाटलं मला. म्हणजे ओव्हरऑल गुलकंद छान वाटला एकदम. सो आणि आज जाताना मी गुलकंदसुद्धा खाऊनच गेलेले घरून. सो असा छान मस्त मूवी बघून आलो. येताना सँडविच आणलेलं खाऊन घेतलं आणि आता पोट तर भरलेलंच आहे. तर पाहू थोड्या वेळानंतर जमलं तर काहीतरी खाऊन घेईन, नाहीतर मग असंच आता झोपेन. त्याच्या आधी थोडंसं एडिटिंग करायचं आहे, ते करेन. सो चला, गुड नाईट, भेटूया पुन्हा येणाऱ्या नवीन ब्लॉगमध्ये. टिल then सगळ्यांनी मस्त राहा, मजा करा एकदम, आणि सगळ्यांच्या आयुष्यात मस्त असा गुलकंद असायला हवा, गोड. Bye bye, good night.